आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुणे-सोलापूर महामार्गावर कदमवाकवस्ती आयवोसी इथं धावत्या बसनं घेतला पेट, प्रवासी सुखरूप. पुणे-सोलापूर महामार्गावर कदमवाकवस्ती इंडियन ऑइल कंपनीच्या थोडे पुढे पंजाबी धाब्यासमोर धावत्या बसने पेट घेतला. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीत बसचं मोठं नुकसान झालंय. सदरची घटना सकाळी 9 वाजता घडली आहे. या बसमध्ये 17 प्रवासी प्रवास करत होते. मिळालेल्या माहितीनुसार सदरची बस हैदराबादवरून पुण्याच्या दिशेनं निघाली होती. या बसमध्ये एकूण 17 प्रवासी प्रवास करत होते. ही बस कदमवाकवस्ती ग्रामपंचायत इथं आली असता गाडीचे टायर फुटले आणि गाडीनं अचानक पेट घेतला. आगीत गाडीचं मोठं नुकसान झालंय. सदर घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस आणि पुणे महानगरपालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी हजर झाले. अग्निशामक दलाच्या जवानांनी ती आग आटोक्यात आणली असून यावेळी महामार्ग दोन्ही बाजूंनी बंद ठेवण्यात आला होता.